नमस्कार. डेस्कटॉप flashcards असं एक साधं, सोपं, सुटसुटीत, गमतीचं आणि स्वतःची जडणघडण करण्यासाठी अतिशय उपयुक्त असं एक छोटंसं प्रोडक्ट मी तुमच्यासमोर घेऊन आलोय. तर मुळात हे कशाकरता बनवलं हे आधी सांगतो. अगदी झोपेत सुद्धा आपण बोलतो, पण सकाळपासून रात्रीपर्यंत जेव्हा जागे असतो तेव्हा आपण बोलतच असतो आणि यातला बराचसा संवाद हा आपला आपल्याशी होत असतो. आपण स्वतःशी काय बोलतो याचा आपला एकंदर कार्यपद्धतीवर आणि एकंदर म्हणूनच आयुष्यावर खूप मोठा परिणाम होत असतो. हा स्वसंवाद अधिकाधिक प्रभावी, कॉन्ट्रीब्युटरी करण्यासाठी त्यातूनच उत्कृष्टतेकडे, शांततेकडे आणि आनंदाकडे वाटचाल जी करायची असते त्याच्यासाठी हे प्रॉडक्ट अलगद आपल्याला मदत करेल. फ्लॅश कार्ड ज्याला म्हणतो त्याला ही अशी 21 Flashcards आहेत. याच्यावर काय लिहिलंय तर अववक्तारम, अशी दुसरी अजून अनेक ऋचा आहेत त्याच्यामध्ये. अव अनुचानम अवशिष्यम अवदक्षिणात्तात. आता या ऋचा काहीतरी आपल्याला सांगत असतात. हा स्वतःशी असलेला संवाद आहे. अववक्तारम असं म्हटल्यानंतर मी इथे काय लिहिलंय, संवाद साधत असताना माझे माझ्या बोलण्यापासून रक्षण करण्याची क्षमता माझ्यामध्ये आहे. चिडचिड न होऊ देणारं, हिताचं म्हणजे कॉन्ट्रीब्युटरी, यथार्थ आणि तरीही आवडेल असं अभ्यासपूर्ण बोलण्याची क्षमता माझ्यामध्ये आहे. या क्षमता जन्माला आलो तेव्हाच घेऊन आलेल्या आहेत. प्रत्येकाला याचा अनुभव पण आहे, पण विसरायला होतं अनेकदा. विसरलं जाऊ नये म्हणून हे प्रोडक्ट आहे. रँडमली दिवसभरामध्ये याच्यातले कुठलंही एक पत्ता कसा उचलतो तसं एखादं उचलायचं. चला आज काय आली, ही क्षमता आली, काय बरं आली, हा मग त्याच्यामध्ये काय लिहिलंय ते वाचायचं आणि ते खिशात ठेवलं समजा की दिवसभरात मनात आलं की खिशातनं काढायचं, अलर्ट आला. पण त्याहीपेक्षा अनेकांनी मला असं सांगितलं की तो जर का आम्ही जिथे आपण काम करतोय तिथे ठेवता आलं, तसं डेस्कटॉप, हा बघा हे असं डेस्कटॉपच्या पद्धतीने ठेवता येईल की साधा स्टँड आहे, अतिशय सोपा कागदाचा आहे आणि याच्यावर असं ठेवलं की हे असं समोर डेस्कटॉप असं राहू शकतं. जाता येता अलगद त्याच्याकडे पाहिलं की अरेच्चा हो की हे लक्षात ठेवायचं आहे आणि याचा मी स्वतः उपयोग करतो. आता मात्र हे फॉर्मल प्रोडक्टच्या स्वरूपात आणतोय. त्याची MRP 375 रुपये आहे. छान बॉक्समध्ये पॅक करून तुम्हाला येतं, पण सवलतीची किंमत रुपये 250 जर का 10 सेट्स एकत्र घेतले तर. आणि आता कुठेही गेलात तर गिफ्ट देण्यासाठी सुद्धा हे छान आहे आणि भारतामध्ये याचं कुरिअर फ्री आहे. सांगायला आनंद वाटतो की याचं सगळं डिझाईन स्वतः मी केलेलं आहे आणि उपयोग होणार एवढं नक्की. तर तुम्ही तुमच्या ऑर्डर्स आमच्याकडे नक्की द्या. नंबर्स दिलेले आहेत. हे जसं मराठीत केलंय तसं इंग्रजीमध्ये सुद्धा केलेलं आहे. सर्वांना पुन्हा एकदा धन्यवाद. या प्रॉडक्टचा अधिकाधिक उपयोग करून घ्या.